नमस्कार, मी शुभदा घोसाळकर आज तुम्हाला अपर्णा देशपांडे यांची तिळा तिळा दार उघड ही कथा वाचून दाखवणार आहे. बाबा, तुमच्या लॅपटॉपचा लॉग इन पासवर्ड सांगा ना, रवी आतून ओरडला. तसे बाबा हातातला पेपर टाकून आत पळाले. तुला कशाला हवाय माझा पासवर्ड? अहो, तुम्हाला सगळे नवीन सॉफ्टवेअर आणि ॲप त्यात घालून हवेत ना? हो हो, माझा पासवर्ड काय आहे रे? तेच तर मी विचारतो ना बाबा. पासवर्ड? तो ऑस्ट्रेलियाचा क्रिकेटपटू केली थॉमस, त्याचं नाव टाकून बघ बरं. नाही झालं? बरं, तुझ्या आईचं नाव टाकून बघ. तरीही नाही. कमाल आहे. काय म्हणतोय तो laptop? Your password is incorrect असं म्हणतोय, रवी वैतागून म्हणाला. पण बाबांनी उडीच मारली. अरे, हाच आहे रे माझा पासवर्ड. इनकरेक्ट हाच शब्द. काय बाबा तुम्ही पण. अशा अर्थाने मान हलवत रवीने लॅपटॉप सुरू केला. मग त्यात बाबांना हवे ते सगळे सॉफ्टवेअर आणि टूल्स डाउनलोड करून प्रत्येकाचा पासवर्ड त्यांच्या खास डायरीत लिहून ठेवला. आतून आई ओरडलीच, ती डायरी देवघराच्या खणात ठेवा, नाहीतर वेळेवर सापडायची नाही. आईच्या सूचनेकडे पूर्ण दुर्लक्ष करत रवी म्हणाला, बाबा, असले सोपे सोपे पासवर्ड नाही सेट करायचे. पासवर्ड कसा भारी भक्कम असावा. माहिती आहे का तुम्हाला बाबा, स्टीफन थॉमस हा एक जर्मन प्रोग्रामर होता. त्याने त्याच्या लॅपटॉपच्या हार्ड ड्राईव्हमध्ये बिटकॉईन ठेवले, सव्वीसशे कोटी रुपयांचे, आणि लेकाचा पासवर्ड विसरला. माझे सव्वीस रुपये जरी गेले ना तरी मला झोप लाग नाही लागणार. तुम्हाला आणखी एक गंमत सांगतो. मला आपल्या राज्य परिवहन महामंडळाचं ॲप रजिस्टर करायचं होतं. तिथे I D विचारतात. आता रवी नावाचे असंख्य लोक असतील म्हणून माझा I D स्वीकारलाच जात नव्हता. मी वैतागून चिडून लिहिलं, नालायक मूर्ख, आणि तोच I D काम करून गेला. तिकडून त्वरित उत्तर आलं, welcome नालायक मूर्ख, आपली काय सेवा करू, बोला आता. यावर दोघेही मनसोक्त हसले. सकाळी सकाळी हसत काय बसलात? ही तुमची ॲप्स करणार आहेत का घरची कामं? तिथं आई नावाचं ॲप लागतं तुम्हाला, असं म्हणत सकाळच्या गुलाबी थंडीत अंगाभोवती शाल लपेटून सुमनताई बाहेर पडल्या. हातात मोबाईल फोन असताना फोन सकट हात शालीत गुंडाळताना थोडी सर्कस करावी लागली. पण मोबाईल फोन म्हणजे शरीराचा अवयव, तो विसरून कसं चालेल? असं म्हणत त्या त्यांच्या हायटेक सोसायटीच्या अजस्त्र फाटकापाशी आल्या. तिथे एका बाजूला असलेल्या स्क्रीनवर त्यांनी चार आकडे दाबले आणि ते प्रचंड गेट उघडलं. अलिबाबाच्या गुहेत महाप्रचंड दरवाजा उघडताना तिळासारखा अतिसूक्ष्म दाणा सांकेतिक शब्द म्हणून का निवडला असेल बरं? लेखकाला तिळाऐवजी काही महाकाय शब्द का नसेल सुचला बरं? इथं आपला सांकेतिक शब्द चुकला तर कितीही बोंबलून बोंबलून म्हटलं तिळा तिळा दार उघड तर तिळेही भिजत नाहीत आणि आपली डाळही गळत नाही. असा विचार करत त्या दुधाच्या टपरीपाशी पोहोचल्या. दुधाचे पैसे जीपे ॲपने देताना मात्र गडबड झाली. ॲपचा पासवर्ड त्यांना आठवेना. स्वतःची, नवऱ्याची, मुलाची अशा सगळ्यांच्या जन्मतारखा टाकून झाल्या. शेवटी खातं ब्लॉक झालं. आता चोवीस तास आपण जीपे वापरू शकणार नाही या विचाराने सुनीताताईंना तेवढ्या थंडीतही घाम फुटला. दूधवाला ओळखीचा असल्याने दुधाची पिशवी मिळाली. पण आज सोसायटीतल्या मोनिका भाभीला भिशीचे पैसे कसे देणार? दिवसभराचे व्यवहार कॅशलेस कसे करणार याची त्यांना चिंता पडली. गेल्या आठवड्यात तर पतिदेवांनी ऑनलाईन बँकिंग करताना कोण वैताग आणला होता. घर बसल्या व्यवहार करायचे तर ही असली डोकेदुखी सांभाळणं आलंच. त्यांना त्यांच्या बँक खात्याचा लॉग इन पासवर्डच आठवेना. हा पासवर्ड मेला असा छळकुटा असतो ना, एका जागी कायम बसेल तर शपथ. दर तीन महिन्यांनी याला बदलायचं. त्यात पुन्हा आमचे नवरोजी, आठवणीचे खंदक. आता बँक व्यवहार वापरायचा म्हणजे पुढील सगळं निस्तरणं आलंच. तर मग सुरू झाली प्रश्नावली आणि त्यांची कोण तारांबळी उडाली होती. तिकडून स्क्रीनवर प्रश्न आला, तुमचे बालपणीचे टोपण नाव सांगा. पेनचं टोपण दोन सेकंदात हरवणाऱ्या यांना त्यांचं टोपण नाव तेही बालपणीचं काय आठवणार? कप्पाळ. मग त्यांनी त्यांच्या मातोश्रींना फोन केला. आई, लहानपणी तू लाडाने कोणत्या नावाने मला हाक मारायचीस ग? अरे तुला नातवंड व्हायची वेळ झाली ना रे प्रशांत, आता कशाला असले प्रश्न? आईचा तिकडून उलट प्रश्न आला. अगं आई, लवकर सांग ना, माझं बँकेचं काम अडकलंय. मी म्हणायचे गोटू आणि तुझे आप्पा म्हणायचे अंड्या. मग यांना आठवलं की आपण अंडा नाव सेव्ह केलं होतं. पुढचा प्रश्न, तुमच्या पाळीव प्राण्यांचे प्राण्याचे नाव सांगा. यांनी लिहिलं होतं गाढव. आणि एकदाचं ते अकाउंट पुन्हा सुरू झालं होतं. त्यानंतर आलं नवीन पासवर्ड लिहिण्याचं अवघड काम. हे पासवर्ड ना आपल्या आतल्या खाजगी कपड्यांसारखे असतात. कुणाला दाखवता तर येत नाहीत, पण नियमित बदलावे मात्र लागतात. बरं, या पासवर्डचे नखरे किती? जुने वापरलेले चालत नाही, दरवेळी काहीतरी नवीन शोधून काढायचं. कुठे बोटांचे ठसे तर कुठे चेहरा दिसावा लागतो, बाकी छोटी मोठी अक्षरं, खास चिन्ह, आकडे असा सगळा लवाजमा लागतो.
यात जरा म्हणून चूक झाली की प्रवेश नाकारला, ॲक्सेस डिनाईड असा मेसेज तोंडावर मारला जातो. पासवर्ड विसरणं ही जर एक कला असेल तर तो पुन्हा सेट करता येणं ही महाकला आहे. लिफ्टच्या पॅनलमध्ये बारा हा आकडा टाकून सुमनताई बाराव्या मजल्यावर आल्या. आपल्या मजल्याचा आकडा देखील नीट लक्षात ठेवावा लागतो बाई, असे म्हणत त्या घरात शिरल्या. नशीब आपण आपल्या घराचा दरवाजा उघडण्यासाठी पासवर्ड नाही ठेवला, नाहीतर रोज चार वेळा कुलूप तोडावं लागलं असतं, या विचाराने त्यांना.